नमस्कार मित्रांनो, आता 2025 मध्ये महाराष्ट्रातील जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. परंतु उन्हाळी अधिवेशनामध्ये जो नुकताच अर्थसंकल्प सादर झाला तर त्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात कोणत्याही प्रकारचं वक्तव्य केलं नसताना देखील हे 6 लाख शेतकरी नेमके कोणते आहेत तर मित्रांनो याचीच थोडक्यामध्ये माहिती सांगणार आहे. मित्रांनो, हा कसल्याही प्रकारचा खोटा व्हिडिओ नाहीये, कारण मित्रांनो या व्हिडिओमध्ये जे पण काही विधानसभेचे आमदार आहेत तर त्यांनी दिलेले पुरावे देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्यामुळे कदाचित तुमचं 1 ते 1.5 लाख रुपयांचं कर्ज देखील माफ होऊ शकतं. कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते मित्रांनो याची यादी देखील मी तुम्हाला देणार आहे आणि त्यामुळेच फक्त आणि फक्त हा व्हिडिओ कुठेही बंद न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण जेणेकरून तुम्हाला ही माहिती स्पष्टपणे समजेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, नुकताच विधिमंडळाचं उन्हाळी अधिवेशन पार पडलं. या उन्हाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात अपेक्षा होती ती म्हणजे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होईल. आणि मित्रांनो, महायुतीने जे पण काही विधानसभेचं निवडणुका झाल्या तर त्यापूर्वी एक आश्वासन देखील दिलं होतं की आम्ही निवडून आल्याच्या नंतर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, परंतु ह्या जे पण काही आश्वासन दिले होते तर ते पूर्णपणे त्यांनी केलेले नाहीत आणि त्यामुळे शेतकऱ्यांमधून मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जातोय. मित्रांनो, कालचीच गोष्ट आहे, बुलढाण्यातील एका शेतकऱ्याने एक प्रेस नोट लिहून देखील आत्महत्या केलेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या देखील वाढत आहेत. कर्जमाफी 2025 मध्ये होणारच नाही अशा प्रकारचं स्पष्ट बातम्या देखील येत आहेत. परंतु मित्रांनो, तुम्ही पाठीमागच्या 2 दिवसापूर्वी एक रोहित पवारांचं स्टेटमेंट पाहिलं असेल की जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. तर मित्रांनो, खरोखरच 6.5 लाख या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे का? मित्रांनो, हा पूर्णपणे कोणताही खोटा व्हिडिओ नाही, मी तुम्हाला पुरावे देखील दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर तर रोहित पवार काय म्हणाले ते पहा.
सरकारने मान्य केलेलं आहे. 6.5 लाख शेतकरी हे जे तिथं यादीमध्ये होते पण त्यांना तिथं कर्जमाफी झाली नव्हती, त्या लोकांना लवकरात लवकर पैसे हे सरकारच्या माध्यमातून दिले जाणार.
तर मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल की जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे अशा प्रकारचं मोठं वक्तव्य राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार श्री रोहित पवार यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे 2025 मधले हे जे 6.5 लाख शेतकरी आहेत तर ते नेमके कोणकोणते शेतकरी आहेत मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या याद्या देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो, तुमचं जर या यादीमध्ये नाव असेल तर मित्रांनो कदाचित तुमचा देखील 1 ते 1.5 लाख रुपयांचा फायदा होऊ शकतो आणि त्यामुळेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या गावातील शेतकरी मित्रांपर्यंत देखील नक्की शेअर करायला विसरू नका. कारण मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातील तुमच्या तालुक्यातील यादी देखील शेतकऱ्यांची कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे तर याची यादी देखील मी तुम्हाला जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये याची यादी देखील प्रोव्हाइड करून देईल. परंतु सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खरोखरच 6.5 लाख शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? कारण मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की पाठीमागच्या जवळपास 1 ते 1.5 वर्षापासून असंच युट्यूबवरती चालू आहे की आता कर्जमाफी होणार, नंतर कर्जमाफी होणार, परंतु त्या व्हिडिओमध्ये जर आपण पुढे पाहिलं तर कसल्याही प्रकारचा पुरावा दिला जात नाहीये.
नुसतं असंच म्हणजे कोणत्याही आधारावर बातमी दिली जात नाही, वरच्यावरीच असंच बातमी दिली जाते शेतकऱ्यांना की या या तारखेपर्यंत कर्जमाफी होईल. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला विथ पुरावे देखील दाखवणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिला मुद्दा म्हणजे 2023 साली, जे म्हणजे 2023ला अर्थमंत्री कोण होते तर श्री देवेंद्र फडणवीस हे होते. तर त्यांनी त्यांच्या 9 मार्चला मला आठवतोय हा अर्थसंकल्प सादर झाला होता, उन्हाळी अर्थसंकल्पच. तेव्हाच त्यांनी एक मोठं वक्तव्य केलं होतं की जे शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहे तर त्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. तर ते देखील एकदा तुम्ही ऐका.
आमच्या सरकारने 2017 साली छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना सुरू केली होती. मधल्या काळात अनेक लाभार्थ्यांना या योजनेचे लाभ देण्यात आले नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या उर्वरित पात्र शेतकऱ्यांना त्यांचे लाभ देण्यात येतील.
आता मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल की अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय वक्तव्य केलं की 2017 मध्ये जे शेतकरी वंचित राहिले होते छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या कर्जमाफीमधून, तर मित्रांनो त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. आता ते शेतकरी कोणते आहेत, त्याचा GR कशा पद्धतीने पाहायचा, त्याच्या नियम व अटी काय आहेत व तुम्ही त्यामध्ये बसणार का, मित्रांनो याची स्पष्ट माहिती आपल्याला जाणून घेण्यासाठी जो पण काही 2017चा शासन निर्णय होता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत जी अर्जाची प्रोसेस होती तर ती सर्वात अगोदर तर आपल्याला पाहावी लागणार आहे आणि त्यामुळेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कदाचित या व्हिडिओमुळे तुमचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो. तर चला मित्रांनो, आता पाहूया की छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना नेमकी काय होती, त्याच्या नियम काय होते, अटी काय होत्या, कोणकोणते शेतकरी पात्र होते, तुमची एखादी प्रोसेस विसरली आहे का व ती प्रोसेस नेमकी कशा पद्धतीने कंप्लीट करायची, तर याचीच माहिती पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण ही शेतकरी सन्मान योजना छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेविषयी जी पण काही माहिती आहे तर मित्रांनो मी याची तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग या ठिकाणी दाखवलेली आहे. तर आपण स्पष्टपणे माहिती जाणून घेऊयात, पण त्या अगोदर मी तुमच्यासाठी अशाच प्रकारच्या व्हिडिओज घेऊन येत असतो, तर त्या व्हिडिओ सविस्तरपणे पाहण्यासाठी अगोदर तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जेवढ्या पण काही आपण टाकलेल्या व्हिडिओ आहेत तर त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती पाहायला या ठिकाणी मिळून जाईल. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तर आपला जो व्हिडिओ आहे तर तो HD मध्ये वॉच करा, जेणेकरून मी जेवढे पण काही तुम्हाला माहिती सांगतोय तर ती तुम्हाला स्पष्टपणे या ठिकाणी समजून जाईल. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तर योजनेचा परिचय. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत राज्यातील थकबाकीदार शेतकरी दिनांक 1/4/2009 नंतर पीक कर्ज व मध्यम मुदत कर्ज घेतले असेल तर कर्ज दिनांक 30/6/2016 रोजी थकीत कर्जदार आहे अशा शेतकऱ्यांना मुदत व व्याजासह 1.5 लाख पर्यंत मर्यादित कर्ज काही निकषाच्या अधीन राहून माफ करण्यात आले आहे. आता मित्रांनो लक्षात ठेवा, 2009 ते 2016 याच्या मध्यभागी ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतले होते व त्यांचे थकीत कर्ज आहे तर अशा 1.5 लाख पर्यंत काही निकषाच्या अधीन राहून म्हणजे याचे काही नियम व अटी आहेत तर त्यामध्ये जर पात्र असाल तर 1.5 लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी या शेतकऱ्यांची करण्याचा निर्णय या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या अंतर्गत घेण्यात आला होता. तर मित्रांनो, या योजनेमध्ये सन 2015-16 व 16-17 त्याचप्रमाणे वर्षातील घेतलेल्या पीक कर्जाचे दिनांक 30/6/2016 व 30/6/2017 अनुक्रमे परतफेड केल्यास अशा शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या 25% अथवा 25,000 लाभ देण्यात येईल. सदर योजनेमध्ये सन 2012-13 व तसेच 15-16 पुनर्गठन रकमेची थकबाकी असल्यास किंवा नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना लाभ देण्यात येईल. आता मित्रांनो, हे काय आहे तर जे शेतकरी आता ज्या शेतकऱ्यांनी समजा पुनर्गठन केलेलं आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचं कर्ज हे थकीत नाहीये तर अशा शेतकऱ्यांना त्यांचा जे पण काही कर्ज रक्कम आहे तर त्याच्या 25% किंवा जास्तीत जास्त 25,000 म्हणजे प्रोत्साहनपर अनुदान. कारण जे शेतकरी आहेत तर त्यांना तर कर्जमाफी देण्यात येते, परंतु ज्या शेतकऱ्यांनी नियमितपणे आपल्या पीक कर्जाची परतफेड केली, नियमितपणे कर्ज भरले तर अशा शेतकऱ्यांना कमीत कमी म्हणजे 25% व जास्तीत जास्त 25,000 लाभ देण्यात येईल. अशा प्रकारचे ह्या योजनेचे काही नियम होते. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता या योजनेची पद्धत कशी होती, याची अर्ज प्रक्रिया कशी होती व तुमची नेमकी कोणती प्रोसेस राहिलेली आहे जेणेकरून तुम्हाला या कर्जमाफीचा लाभ मिळालेला नाहीये व तो आता लाभ कदाचित मिळू शकतो. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तर ते पहा, तर या संकेत स्थळावर लिंक उपलब्ध आहे, म्हणजे ही जी पण काही वेबसाईट आहे तर छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 बाबत लिंकवर क्लिक केल्यावर टॅबवर CMMS हे पोर्टल उघडेल. तर मित्रांनो, सध्या तर हे जे पोर्टल आहे तर ते बंद आहे, पण जेव्हाही चालू होईल तर त्याची प्रोसेस नेमकी कशा पद्धतीने करायची तर याची संपूर्णपणे माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तर या पोर्टलवर अर्जदाराची नोंदणी ही करावी लागते. आता मित्रांनो, मी तुम्हाला हे स्पष्टपणे वाचून तर दाखवत नाही, परंतु आपल्या मराठी सोप्या भाषेमध्ये सांगतो. तर सर्वात अगोदर तर तुम्हाला त्या पोर्टलवर जाऊन छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना अंतर्गत अर्ज भरावा लागत होता. आता अर्ज भरल्याच्या नंतर आपला जो पण काही अर्ज भरल्याच्या शेतकऱ्यांची यादी आहे तर ते कलेक्टर ऑफिसला जात होती. त्याच्यानंतर बँकेचा डेटा देखील तिथे जात होता व त्याची मॅचिंग करून एक VK number, शेतकऱ्यांच्या VK नंबरच्या याद्या, आता जसं दुष्काळी अनुदान, अतिवृष्टी अनुदानासाठी VK नंबरच्या याद्या तलाठी कार्यालयामार्फत प्रवाहित केल्या जातात, तर अशाच प्रकारच्या याद्या ह्या पूर्वी प्रसारित केल्या जात होत्या VK नंबरच्या. तर तो VK number घेऊन आपल्याला आपले सरकारी सेवा केंद्र किंवा CSC सेंटरवरती जाऊन आपली KYC करावी लागत होती, जेणेकरून आपला आधार कार्ड म्हणजे तोच शेतकरी या योजनेचा लाभ घ्यावा याच्यासाठी 2017 मध्ये ही म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान लावलं होतं, परंतु तेव्हा शेतकऱ्यांना एवढी माहिती नव्हती आणि त्यामुळे काही शेतकऱ्यांनी अर्ज तर भरलेला आहे परंतु त्यांचं एकतर यादीमध्ये नाव आलं नाही, त्यांच्यापर्यंत यादी पोहोचली नाही, त्यांच्यापर्यंत तो VK क्रमांक आला नाही आणि त्यामुळे जे पण काही कर्जमाफीचा लाभ आहे तर त्यांच्या KYC पेंडिंगमुळे त्यांना हा लाभ मिळालेला नाही आहे. मित्रांनो, आपल्याकडे जवळपास संपूर्ण महाराष्ट्रातील याद्या उपलब्ध आहेत ज्यांची KYC राहिलेली आहे. तुम्हाला जर त्या याद्या पाहिजे असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देखील याची माहिती नक्कीच सांगून देईन. आणि त्यामुळेच कदाचित जर तुमचं eKYC pending राहिले असेल तर ती eKYC आपल्याला CSC सेंटरवरती जाऊन नेमकी कशा पद्धतीने करायची, ही यादी कुठे मिळेल याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगून अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.